अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री हे निर्णय घेतील. कालच्या 14/3/2023 रोजी, 24 रोजी राज्याचे महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांनी हे महसूल विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय पाठक साहेब यांच्या मार्फत एक सदस्यीय समिती निर्माण केली आणि त्या एक सदस्यीय समितीला एक महिन्याचा कालावधी अहवाल या जिल्ह्यातला अहवाल सादर करण्याच्यासाठी त्यांची नियुक्ती केली. आणि मला असं समजतंय की राज्य शासनाने एक महिन्याचा कालावधी दिला होता, म्हणजे मार्चमध्ये त्यांना पत्र दिलेलं आहे, नियुक्ती समिती नियुक्ती केलेली आहे. त्यानंतर आज 3 महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे. तर राज्याचे महसूल मंत्र्यांनी जो आदेश दिला आहे त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलेलं असावं एक सदस्यीय समितीनं, अशी आमची मानसिकता झालेली आहे. आणि असे मला असं वाटतंय की ह्या 3 महिन्यात कुठलीच कारवाई का केलेली नाही याच्यासाठी आम्ही येणाऱ्या 29 तारखेला शहर बंद ठेवत आहोत आणि सर्वांचा या बंदमध्ये सहभाग होईल, सहभागी होतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय. आणि त्याचबरोबर या शहरामध्ये कुठलाही ह्या माध्यमातून कुठल्याही अशांतता होणार नाही, शांततेत बंद होईल, शांततेत बंद करणार आहोत, हेही आपल्याकडं माहितीस्तव असावं. जर समजा 29 तारखेला हा निर्णय नाही घेतला तर आपण जे सांगितलेलं आहे, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल किंवा जे शासकीय कार्यालय आहे त्या कार्यालयाला या शहरातले सर्व प्रमुख पदाधिकारी, प्रमुख नेते उपस्थित राहून संबंधित कार्यालयाच्या प्रमुखाला घेरावा घालणार आहोत, हेही आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. पण मला असं वाटतंय की घेरावा घालण्याची वेळ येणार नाही, त्याच्या अगोदरच शासन ही महसूल विभागाच्या मार्फत हा निर्णय करेल आणि या शेतकऱ्याचा हिताचा निर्णय होईल अशी आमची अपेक्षा वाटते.
अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे सर्व पत्रकार आमच्या कमिटीच्या वतीने विनंती, याला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने.